नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना छोले मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा, 1.5 टोमॅटो, लसूण घेतला, आलं घेतले आणि मिरची घेतली. आपण हे सगळं ना गरम करून ठेवणार आहोत. मी पॅन गरम करायलाच ठेवलेला. आपण हे ना हे गरम करून घेऊया. आपण इथे ना थोडं तेल टाकून घेऊया, अगदी थोडं टाकायचं. थोडं जिरं टाकते, थोडी कसुरी मेथी टाकते. हे छान गरम झाले, आता गॅस बंद करूया आणि हे मिक्सरला वाटून घेऊया. आपण मिक्सर लावून घेतलाय. आता मी त्याच पॅनमध्ये तेल टाकून घेते. पॅन माझा गरम झालेला होता. आपण हे वाटलेलं वाटण चांगलं भाजून घेणार आहोत. थोडं हे वाटण आहे ना आपण झाकून जरा शिजवून घेऊया. आपलं वाटण वाफतंय तोपर्यंत मी तुम्हाला मसाले दाखवते. हे काश्मीरी लाल घेतले 1.5 चमचा, धणा पावडर आहे, हळद आहे, हा छोले मसाला आणलाय मी, ही आमचूर पावडर थोडी घेतली आहे, जिरा पावडर आहे आणि हे घरचं लाल तिखट आहे. माझं घरचं लाल तिखट तिखट आहे खूप, म्हणून मी ते एक छोटा चमचाच घेते. आपण हे मसाले टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया थोडं.
छोले टाकलेत मी. आता ह्याच्यावर परत थोडं मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपण ना थोडं गरम पाणी टाकून घेऊया, गार पाणी नाही टाकायचं आहे. आणि झाकण ठेवून एक 5-10 मिनटं आपण जरा वाफ काढून घेऊया. आपण बघूया, एक 10 मिनटं झालेली आहे. भाजी झालेली आहे. आपण थोडी कोथिंबीर याच्यावर टाकून घेऊया. मी प्लेट करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं प्लेटिंग रेडी आहे. करून बघा, भाजी खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.